अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुका तालुक्यातील आढळगाव येथे छत्रपती शाहू जयंती मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली. दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील आढळगाव येथे छत्रपती शाहू महाराज यांची मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष तुकाराम डोके, प्रमुख मार्गदर्शन ॲडव्होकेट संभाजी बोराडे यांनी डॉक्टर अशोक सोनवणे, दैनिक लोकमतांचे विजय चव्हाण, मुलाचे पत्रकार सोनटक्के प्रमुख आणि विठ्ठलराव घाडगे साहेब प्रमुख उपस्थिती, समीक्षा अल्हाट, उपसरपंच अनुराधा मॅडम, माजी जिल्हा परिषद अनिल उबाडे सर, मनोज बापूराव शिंदे, अनिल ठवाड, अध्यक्ष ठकाराम डोके, विठ्ठलराव वाडगे, भाऊसाहेब चेअरमन, वृद्धेश्वर अर्बन बँक श्रीगोंदा. कार्यक्रमाचे आयोजक राजेंद्र सर्व समस्त गावकरी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शकीरा इनामदार.
संविधानाची मंदिरं जर पाडून टाकले तर तुमची अवस्था काय होईल तेवढं झोपताना विचार करा. कोणतं मंदिर पवित्र आहे? आंबेडकरांच्या संविधानाने तयार केलेली सरकारी कार्यालय ही पवित्र आहे आणि त्या मंदिरातला देव बोलतोय, दगडाचा देव बोलत नाही. आणि म्हणून हे देव तुमच्या जिमतील आहे. इथल्या कोतवालापासून तर त्या राष्ट्रपतीपर्यंत आणि सुप्रीम कोर्टापर्यंत सगळे तुमच्या जिमतीला आहे. मग खरा देव कोणता, खोटा देव कोणता? एवढी जर समजा पंच्याहत्तर वर्षात या देशात अक्कल येत नसेल तर इथं जगूच नका, कडबा खा भाकरी खाऊ नका. आज तुम्ही दैनिक पुढारी अंक घ्या, अनेक ठिकाणी.
आलाच नाही. शाहू महाराज मुंबईहून आले. शाहू महाराज म्हणजे अरे गंगाराम, गंगाराम कुठे दिसत नाही. मारणारे माणसं म्हणजे आवाज नाही. अरे गंगाराम कुठे दिसत नाही? म्हणजे आम्हाला माहित नाही. राजा महारवती जात गंगाराम कांबळेला सांगतो काय झालं. गंगाराम कांबळे म्हणतो, दादा साहेब आपले दादा समजून घ्यावं लागतील. शाहू महाराज एकदा मुंबई कोल्हापूर मुंबईला गेले. गंगाराम कांबळे नावाचा मातंग समाजाचा माणूस, गंगाराम कांबळे महासमाजाचा माणूस, गंगाराम कांबळे घोडे घरचा.